शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
प्रलंबित मागण्यांसाठी पत्रकारांनी केले धरणे आंदोलन. व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. पत्रकारांच्या शासन दरबारी प्रलंबित असलेल्या मागण्यांसाठी जिल्हा व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने आज 4 जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. प्रलंबित मागण्यांसंदर्भात जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांना निवेदनही देण्यात आले. तर पत्रकारांच्या मागण्यांविषयी लक्ष न दिल्यास 10 जुलै रोजी मंत्रालयासमोर आंदोलन करण्याचा इशाराही व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने देण्यात आला. विधानसभा निवडणुकीदरम्यान वृत्तांकन करण्यासाठी शासन यादीवरील सर्व दैनिक, साप्ताहिक, लोकाभिमुख असलेले न्यूज पोर्टल, यूट्यूब चॅनलला पण ओळखपत्र, पासेस देण्यात यावेत. सर्वच माध्यमांना समांतर जाहिरातीचे वाटप करण्यात यावे. शासनाकडून देण्यात येणाऱ्या जाहिराती दैनिकाप्रमाणे साप्ताहिकांनाही देण्यात याव्यात. रेल्वे प्रवासासाठी अधिस्वीकृतीधारकांना पुन्हा सवलत सुरू करावी. तसेच अधिस्वीकृती कमिटी संदर्भामध्ये असणारा जुना शासन आदेश रद्द करून नवीन शासन आदेश निर्गमित करावा. जे news portal, news YouTube channels अधिक लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत त्यांना शासनाच्या यादीवर घेण्यात येऊन त्यांना शासकीय जाहिराती देण्यात याव्यात. या प्रमुख मागण्यांसह इतर मागण्या शासन दरबारी अजूनही प्रलंबित असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले. यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रदेशाध्यक्ष अनिल म्हस्के, जिल्हाध्यक्ष लक्ष्मीकांत बगाडे, अरुण जैन, सिद्धार्थ आराक, विनोद बोरे, सुनील तिजारे, कृष्णा सपकाळ, गजानन धांडे, संतोष गाडेकर, संदीप वंत्रोले, आदेश कांडेलकर, नदीम शेख, प्रवीण थोरात, संतोष थोराते, गजानन सरकटे, कैलास राऊत, शेख मेहमूद, रेहमत अली, शौकत शाह, दीपक मोरे, गणेश उबरहंडे, सचिन ठाकरे, शेख इद्रिस, श्रीकांत चौधरी, राहुल रिंढे, अनंता काशीकर, अक्षय थिगळे, भानुदास घुबे, ऋषी भोपळे, निलेश राऊत, अभिषेक वरपे यांसह असंख्य पत्रकार उपस्थित होते.
सातत्याने पत्रकारांच्या विविध मागण्यांच्या संदर्भात आंदोलने केली जातात, परंतु शासनाच्या वतीने काही मागण्यांची दखल घेतली जाते, काही मागण्यांची घेतली जात नाही. परंतु आता पुन्हा एकदा नव्याने काही मागण्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने करण्यात येत आहेत. त्यामध्ये लहान वृत्तपत्र असतील, साप्ताहिक असतील, मोठी वृत्तपत्र असतील आणि पत्रकारांच्या वैयक्तिक समस्या असतील, या संदर्भात मागण्यांचं निवेदन आज जिल्हाधिकाऱ्यांना दिलं आणि या निवेदनावर त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे पाठवतो आणि वरिष्ठ स्तरावरून त्याच्यावर कारवाई करतो या संदर्भात आश्वासन दिलेलं आहे. आज व्हॉइस ऑफ मीडियाचे सर्व पदाधिकारी, प्रदेशाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, सर्व कार्यकारिणी या ठिकाणी हजर आहे आणि या सर्वांनी मिळून हे निवेदन शासनाकडे पाठवण्यासाठी दिलेलं आहे. या निवेदनाच्या अनुषंगाने शासनाने कार्यवाही करावी आणि पत्रकारांच्या मागण्यांना जास्तीत जास्त प्रमाणात न्याय देऊन लवकरात लवकर सोडवाव्यात.
आज आम्ही व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं जिल्ह्यातल्या पत्रकारांनी धरणे आंदोलन केलं. पत्रकारांच्या न्याय हक्कांसाठी ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांचं निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना दिलं. त्यांना विनंती केली तुम्ही या मागण्यांचा पाठपुरावा शासन दरबारी करावा. येत्या 10 जुलैपर्यंत जर शासनाने आम्ही केलेल्या मागण्यासंदर्भात निर्णय घेतला नाही, ठोस आश्वासन आम्हाला दिलं नाही, ठोस शब्द दिला नाही, तर 10 जूनला राज्यातले सगळे पत्रकार हे मंत्रालयासमोर 10 जुलैला राज्यातले सगळे पत्रकार व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं आम्ही मंत्रालयासमोर आंदोलन करणार आहे.